औषध आहे.
बरं बरं.
म्हणजे आता ही इथंपर्यंत आलेलं आहे, इथून जे शेंडा निघणार आहे तर क्लिअर निघते.
हं. हं.
हां
निघतो का? बरं. ते गावतील 20 एक झाडं गावतील.
हां 10, 15, 20. आता हे काय तुम्हाला सांगतो, ही कॉर्पोरेशन हे तर कारखाना असेल है ना, ही जी
हं. हे जे राखी ती सगळी.
राख येते बरोबर, आपण सगळं पावडर मारतो, पावडरची बुरशीनाशक मारतो आणि ही कार राख ह्याचं
हां हां. हं. हं.
राखा.
पोर्स बंद होत्यात, ह्याची फोटोसिंथेसिस प्रोसेस थांबली का स्वतःचा ना स्वतः तयार करायचं ती पण थांबतंय.
सगळं बरोबर आहे. हं.
होय.
कशामुळे? ही राखेमुळे पण आणि पावडर, आपण पावडर फॉर्ममधले जेवढी बुरशीनाशक घेतोय तेवढी, आणि ती घेणं बी गरजेचं, असं बी नाही की टाळता येत नाही.
हं, हं.
आणि ही राख तर काय आपण थांबवू शकत नाही.
नाही नाही, अहो हे कमी, अजून पुढल्या महिन्यात सगळं काळं होतं जाते.
हां, मग काळच होणार.
<laughs> हं.
आता ही पोर्स ब्लॉक झाले, तर आता ही फोटोसिंथेसिस प्रोसेस थांबली, प्लस वरून सिस्टम इन्सेक्टिसाइड किंवा फंगीसाईड जाईल, ती जाणार आहे का आतमध्ये? नाही जाणार.
नाही जाणार.
ह्याला 15 दिवसाला खाण्याचा सोडा 1 ग्रामने प्रति लिटरला घ्यायचं आणि धुवूनच काढायचं.
हं. होय का?
खाण्याचा सोडा 1 ग्राम प्रति लिटरला आणि धुवून काढायचं.
बरं बरं.
प्लॉटच असा धुवायचा पूर्ण, असा खालून वरून पूर्ण धुवायचा, खालची बाजू वरची बाजू धुवून घ्यायचं.
हं, हं. आलं की लक्षात. हां हां.
म्हणजे जे आपण परत कीटकनाशक बुरशीनाशक मारणार आहे त्याचा इफेक्ट होतो.
घेतो. बरं बरं.
घेते. हां.
काय झालं, गेल्या वर्षीपासून तुम्हाला फॉलो करतोय पण ते योगच येईना. आणि इतका प्रयत्न ह्या वेळेस तर केलता ना, म्हणजे आता सोडून दिलं तर मी तर कंटाळलो होता. <laughs> आता म्हणलं तिकडंच जायचं, विषय सोडून द्यायचा आता सगळं.
हे लय दिवसाची मागे लागले माझ्या, चला तिकडं चला तिकडं. मी आपलं करतो फोन म्हणून.
काय झालं, हे सहावं सातवं पीक आहे बघा लागोपाठ. गॅप द्यायचा विचारत आहे आता.
गॅप नाही, काय गरज नाही गॅप.
नाही ना?
तुम्हाला स्टेटस दिसतात का?
हं?
स्टेटस दिसतात का?
हो, सगळं आहे. अहो सगळं बघतोय, देवाऱ्यात पाक पाक ह्यांनी केलं फोटो.
नाही नाही नाही, त्याचा नाही विषय. ही मुळीसाठी आता ती मुळी ही इथं कट्ट्यात यायला पाहिजे.
<laughs> हा.
आता ही तर बुडाच्या कड्याला उकरतोय तर मुळी नाही.
हा मुळी.
हो, नाही नाही, मुळी नाही.
काय खाणाऱ्याची तोंडच नाही.
व्यायाम नाही, बरोबर.
आता ह्यानं खाल्लं तरच बळ उपजार आहे, खायलाच ह्याला चान्सच नाही
उपजार येईल ती, बरोबर आहे.
हा ग्रोथ आहे तिच्यात रूट.
ग्रोथ. आता मी मगाशी सांगितलं, हे आता ही फोटोसिंथेसिस प्रोसेस मंदावणार आणि खाणाऱ्याची खाली मुळीच नाही, कसं त्यानं ग्रोथ तर करायचं.
हं.
आता इथंच आहे हे जे बघा, मी आता एवढं उकरलं, इथं जवळ आहे तर ह्याला ही सगळी आहे ती जी आहे बघा, ही जुनीच आहे.
हो, नाहीच की, नाही, बरोबर आहे.
ह्याला ना मायक्रोराईज आहे ना काय आहे नाही नाही, पण ह्याच्या कुठं मायक्रोरायझाच ग्रो नाही झाला.
मायक्रोरायझर सोडतो मी, बॅक्सवॅम आणि नाही ना.
मायक्रोरायझा म्हणजे काय, बुरशीचे तंतू आहेत.
हो बरोबर.
मायक्रोरायझा ही काय मुळी वाढीचं काय ही नाही हार्मोन्स किंवा हे नाही, त्याच्यावर तंतू आहेत.
नाहीच की. हां हां हां,
म्हणजे ती झाडाकडून घेतं आणि झाडाला त्या बदलात देतं, फॉस्फरस आणि पोटॅश उपलब्ध करून देतं, झिंकचं बी देतं किंवा वेगवेगळे ॲसिड पण मिळवून देतं.
बरोबर आहे.
पण ती ना ही पण नाही, मायक्रोरायझा बी नाही ना मुळी पण. आता ही समस्या ही इथून आहे.
हं.
आता हे बघ, ही काळी मुळी पडली, ह्याचं तोंड काळं पडलंय दिसतं प्रत्येक जी वाढायचं आहे तीच स्टॉप झाल्या.
हो पडलंय, बरोबर आहे. खात नाही. हां, तेच बंद आहे. पाणी ज्यादा होतंय का?
पाणी जादा होते, काय होतं कारण काय होतं की आता बघू आता काळी माती.
आता ही आहे काळी माती.
आता दुसरी गोष्ट काय आहे की प्रॉब्लेम, आपण पाण्यात उडी टाकली काय होणार आहे, उडी टाकल्यावर ना आपलं श्वास घ्यायचं बंद होते, श्वास घ्यायचं बंद होते.
हां, प्रॉब्लेम ते आहे मला. हां, बंद होतं.
तसं आता झाडांना श्वास घ्यायचं करून मुळी वाटे घ्यायचं. आता ही पाण्यातच काय मापसा कंडिशनला नसल्यावर अडचण आहे, त्यांनी श्वासच घ्यायचं चान्सेस आहे. म्हणजे शेंड पण प्रत्येकाचं सगळं पिवळं पिवळं, ते आपल्याला तेवढं मापसा कंडिशनला कसं ठेवता येतं ते बघू.
बरं, उडाला ते.
इथं आता म्हणजे काय थोडं प्रकारचं असं उन्हाचं असेल तर असं बोट जात, कॅल्शियम असेल तर असं हे होत.
हां, डायरेक्ट जातं. बरोबर. बरोबर आहे.
ह्याला काय ताबोली वगैरे काय तसलं सोडलं, स्प्रे वगैरे काय का मारलं तुम्ही?
नाही मारलं होतं एकदा.
कितीच थांबलं गेलं हो का फळ का धरत नाही?
फळ धरण
आता बघा, मी ह्याच्यासाठीच व्हिडिओ पण बनवलाय, म्हणजे ताबोली कल्टरचा वापर कधी करायचा नाही.
काय मग सगळं गळून गेलं.
मग आज बघितलं का कलरमधल्या सगळ्या व्हरायटीवाल्यांनी किंवा इंडस सेगमेंटमधल्या सगळ्या त्यांनी सांगितलं की तुम्ही अजिबात पॅक्राबेट्रोलचा वापर करू नका. तुम्ही जर केलं तर फळाचा आकार आहे तो असा बनतोय.
बर.
आता तुमच्यात आहे का पॉईंट एकाला, तर एकालाही पॉईंट नाही.
नाही नाही.
तुम्ही इंटरनोड जर दाबायसाठी किंवा फ्लॉवरिंग जर काढायसाठी जर तुम्ही हे करत असेल तर पॅक्राबेट्रोलचा कल्टर सारखा जर वापर करत, ताबोली असू दे, विद्युत असू दे किंवा अजून काय, तर तुम्ही अडचणीत येणार.
हं.
ही प्लॉट लवकर संपत, 5-6 तोडं सुद्धा होत नाही.
5-6 तोड्यातच थांबते प्लॉट हो.
काय काय जणांचं ब्लॉक होऊन सगळं संपून गेलं.
ही जी पोकळी आहे ना ती पूर्ण पोकळ जाते. ही जायला आतली जसं जसं वय होईल तसं 100, 120 दिवस, 150 दिवस ही जे आहे ना,
हं, हं, हं. बरोबर आहे. आता ह्याला जवळ 110 दिवस झाले.
110 दिवस बरोबर.
हं.
आता बघा
ही जी आहे ना आतले, हीच थांबून जाते.
बरोबर आहे.
ही सिस्टीम खालचं अन्नद्रव्य वर नेणार आणि वरचं खायला
बरोबर आहे.
ही ब्लॉक नाही, पोकळच बनून जात.
ब्लॉक होऊन जाते.
पोकळ बनतं.
आता आपण जे शाळेत नाही का आपण खेळत बघा, हे असा हात दाबतो ना असा इकडं सगळं हे जातं, रक्त जातं आणि फिकट रक्त पांढरा हात बघा बघ आपण खेळत नाही,
पोकळ बनलं की त्यात ताकद राहतच नाही. हं. हं. बरोबर आहे.
हम्म.
तसंही कल्टरच थोडक्यात काम आहे.
हम्म.
ही सगळं अन्नद्रव्य ती फ्लॉवरिंग वरती आणणार, तो मेल बी काढणार आणि फिमेल बी काढणार. त्याला माहित नाही की मेल काढायचा का फिमेल काढायचा.
बरोबर आहे. हां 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 हां.
हम्म.
आज सगळी कलरवाले अडचणीत आहे ना, आज तुम्हीच नाही, जेवढी कलरवाली आहे ती तेवढी सगळी कल्टरचा वापर करते, तेवढी सगळी अडचणीत आहे.
हं. बापरे. तरी मी एकदाच मारलंय.
तुम्ही जर खरं नाही तुम्हाला आता काय होते तुम्हाला सांगतो, वन टाइम जर तुम्हाला आता कशाला कल्टर वापरायचा आहे, आम्ही कशाला वापरतो डाळिंबीसाठी, गरज बसली तर का, तर वन टाइम हार्वेस्टिंग आहे.
15 मिली. हां. बरोबर.
कल्टर कशासाठी वापरते ती आंब्यासाठी, वन टाइम हार्वेस्टिंग म्हणजे एकदाच तोडलं जातं पीक त्याला.
हं, हं, हं. हो बरोबर आहे.
ही आता ही साखळी पद्धत आहे, ह्याला वारंवार आहे, हे जे इंटरनोड वाढते तर तिथं पुढं होत, मग ह्याला कल्टरचा अजिबात चालत नाही, अजिबात करू नका.
ह्याला वारंवार सारखं. हं, हं, हं. बरोबर आहे.
आता आपण ही ट्रेसमधनं काढू, पुढची त्यानंच फुटवा निघत नाही, फक्त कल्टरने इंटरनोड ब्लॉक होत नाहीत, तर पान लॉक होतं, फळं लॉक होतं, कळी लॉक होती, सगळेच सगळंच घातक.
बरं, चालतंय. बरं बरं. हां आले की लय घातक आहे म्हणायचं.
त्याला पर्याय तुम्ही लिहोसिनचा एक वेळेस वापर केला तर चालतोय, पण पॅक्रोबॅक्टेरियाचा अजिबात वापर करायचा. कसं कसं म्हणलं ह्याच्यात
ह्याच्यात लालला वजन बसतंय चांगलं, चांगलं बसत, त्यात बसत नाही.
लालला वजन चांगलं बसतं, त्यात बसत नाही. कारण लक्षात आलं काय? काय फरक आला का?
नाही.
आता ती कोणतं स्ट्रक्चर आहे?
तो ह्याच आहे,
फ्लॅट आहे.
हा, ते फ्लॅट आहे.
फ्लॅट आहे, ते टनेल आहे.
आणि हा कोणता आहे? टनल आहे.
कधीला
आता विषय काय होतो की फक्त ना ह्याला सूर्यप्रकाशाची जरूरत आहे ना फक्त वापसा कंडिशन्स आहेत, ह्याला व्हेंटिलेशन पण तेवढंच गरजेचं. ह्याच्यात जास्त व्हेंटिलेशन होतं, त्याच्यात जेवढं गरम होते त्यात एवढं गरम होत नाही.
हं, हं,
ह्याच्यात व्हेंटिलेशन प्रॉपर होते आणि व्हेंटिलेशन प्रॉपर झालं की ऑटोमॅटिक ही जमीन हडकायला सुरुवात होते आणि सगळंच होते.
हं.
जमीन हडकली की ऑक्सिजन पुरवठा, ऑक्सिजन पुरवठा झाला की सगळंच. आणि ह्याच्यात फोटोसिंथेसिस प्रोसेस व्हायला पण जास्त चान्स, त्यामुळे ऑटोमॅटिकच होणार आहे.
बरं.
स्वतःची अन्न निर्मिती स्वतः बी होणार आहे, खालून अपटेक पण होणार आहे, व्हेंटिलेशन होणार आहे, सेटिंग पण जास्त ह्याच्यात असणार आहे.
सेटिंग पण आहे.
काय व्हेंटिलेशन प्रॉपर. आता असं फक्त नाही की ही सेल्फ पॉलिनेशनच आहे, ह्याला थोडं तरी डिपेंड राहायला लागते मेल फिमेलवर, त्यामुळं ह्याच्यात जरा थोडीशी हीच दिसणार. ह्याची ही काय टाकलं होतं?
हे फेब्रुवारीत बांध आहे
वरती मी
हां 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 नाही नाही, ही ही शालीमार का टाकली
वरती. हेच की व सावलीसाठी.
सावलीसाठी, म्हणजे नवीन लागवड झाली होती त्यावेळेस.
उन्हात नाही नाही, उन्हाचं
मग
उन्हाळ्यात टेम्परेचर वाढते ना, सन बर्निंगचे प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे टाकलं.
उन्हाळ्यात टाकतो आपण, मार्च एप्रिल मेला.
आता ही सनबर्निंगच आहे की ह्याला फुटवा जर झाला सनबर्निंग काय येऊ दे की प्रॉपर खाली तुम्हाला आता काय होणार मग, कसे ती सूर्यप्रकाश कसा येणार म्हणून उगाच हिरवं झाड मोठं
हं. हां,
नाही, आताच नाही, आताच नाही सर,
पान एवढं दिसेल. नाही नाही, आता नाहीच की फेब्रुवारीत झाड एवढं मोठं दिसेल तुम्हाला, ती लाल कोळीचा प्रॉब्लेम येणार ना काहीच नाही.
फेब्रुवारीच्या पुढं. हां,
तुम्ही लय कशाला भेताय, सनबर्निंग पेक्षा जास्त लाल कोळीलाच भेट, मग ती प्रॉब्लेम तुमचा संपल्यावर काय अडचण आहे.
लाल कोळीला आणि हां बरोबर. नाहीच, काहीच नाही. हे खर्च करायची गरज नाही.
मग ही डबल करू नका, ती 50% आणि ही किती टक्क्याचा आहे?
हां, हो, हे पण ते हे ज्यादाच असेल, 50पेक्षा जादा आहे.
ही जादाच आहे. ही शालीमारला 50 आणि 35 काय सांगते ती, पण ती कसा बी धागा
हां हां. हं. नाही, ज्यादा आहे.
असतो, जादाच असतो. आणि खाली सूर्यप्रकाश किती आहे
दाखवतो मग काय प्रॉब्लेम होतो.
हे बघा, ह्याला फिकी व्हायरस म्हणायचं.
हो हो
मी मग सांगितलं ना, त्याचा शेंडा पण करपणार आणि ती करपत येऊन कांड करपा आल्यासारखं होणार.
हो. ते परत हां
ह्या पानावरती पण असं सर्कल झालं, हां कंप्लीट थांबतोयच.
बरोबर, शेंडा कंप्लीट हे झालं. हो. हं.
आणि हे ही फळं अशी अशी जन्माला येणार.
ह्याच्यापेक्षा जास्त होतच नाही.
ह्याच्यापेक्षा.
हां.
हां तेच. आता काय होतं ह्याच्या उपाय 100% 15 दिवसातून एक घ्यायचाच हात, आणि तिनं सगळंच कव्हर होते.
हं. बरं बरं.
प्लास्टिक व्हायरस स्टीमॉन घेतला हे विषयच मिटून जातो, कायच होत नाही. इथनं फळं निघलेली पण हे होते सगळंच.
ह्याला पहिला एक फ्लॅश येतोय आणि परत गॅपच पडतोय.
गॅप पडतो. असं कंटिन्यू चालू आहे ना.
आता तुम्ही मग काय असं काय तुम्हाला कधी सुरुवातीचा येतोय आणि परत गॅप पडून परत बी तसंच होत आहे?
परत हा म्हणजे आता फळ तोडायला सुरुवात झालं आणि शेंडा वाढायला लागला, कणाकणच वाढतोय म्हणजे
पहिल्या फ्लॅशला होतोय का परत कंटिन्यू लागतंय का परत तर लागतंय का?
परत लागते कंटिन्यू आता.
आता काय होते तुम्हाला सांगतो, पहिल्या फ्लॅशच्या दरम्यानच तुम्ही काय मारताय, कल्टर मारताय, बरोबर?
हं, हं.
पॅक्रोबेटाचं त्याचं काय काम आहे, वन टाइम सगळं सेटिंग करणं.
बरोबर.
मग ती काय कशालाच जाऊ देत नाही परत. ती वन टाइम सेटिंग केलं की वरची परत लिंकच तुटते, इंटरनोड थांबते.
हं. हो हो.
आता इंटरनोड थांबले की लागायच कुठं दोन का.
म्हणजे आपण अजून पण आहे डाग सगळे. हो.
हे आहे ही पिवळ्यात जास्त आहे.
हां, पिवळ्यात जास्त.
ह्याला कवडी रोग म्हणायचं. इथे ही जे डाग आहेत, हे ही डाग असे जे डाग होऊन जातात ह्याला नारंगी तपकिरी कलरच्या इथून असा डाग मध्ये असा घुसल्यावानी होतो, असा वरच्या बाजूला नाही, आत पूर्ण घुसल्यावानी.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर आहे. नाही, आतमध्ये कुठं म्हणजे बुडाला ह्याला होतं.
ही बुडाला ती पण आहे. आता ह्याच्यात सगळ्यात जास्त ही पडली आहे मिरची त्याचीच. व्हिडिओ ह्याला ह्याच्यात दाखव, ही व्हिडिओ बनवलाय म्हणजे जॉईन करताय.
लय प्रयत्न केला पण झाड काय सांगतोय ना आम्ही काय बोलतोय तेच मेळच लागेना.
त्यात ही कवडी रोग पण येण्याचं कारण काय, पाणी जास्त झालं, पाणी साचलं की मुळीचाच प्रॉब्लेम आहे तो कवडी.
पाणी साठलं होतं. पाणी. हां
असं हवेतून पण येतो, ह्युमिडिटी 60च्या वर जर गेली तरी पण कवडी, ह्युमिडिटी 60च्या वर गेली कसं ओळखायचं?
हां हां.
यांच्यात बिन मुळे वाढायला
आता आपण उभं राहिलो आणि घाम आला,
हो,
पाहिजे.
ह्युमिडिटी म्हणजे ह्युमिडिटी वाढली की येतो
बरोबर. आणि ह्या पावसाळ्यात 100% असंच झालंय बघा. म्हणजे रोज म्हणलं तर पाऊस आहे आम्हाला. औषध मारून गेलो घरी, लई मागं आहेच. आणि किती 10-15 मिनटं पण जोरात यायचं. तुम्ही तिथं थांबला होता तिथं पाऊस नसायचा, इथं पाऊस असायचा शेडवर. <laughs>
नाही चालत. चला, न कुजलेली वस्तू कुजवणं, सजीव वस्तू जर डिकम्पोज होताना कुजवणं, आणि
बरोबर.
वाळलंच टॅपरूट डायरेक्ट.
ही टॅप रूट त्याच्यात गेलं म्हणजे शेणखत आहे, ती कुजवण्याची प्रोसेस ते तेच राहणार, त्याच्यावर फ्युजरियम होणार, ही त्यात घुसलं की झालं.
हं. बरं. हं, हं. हं.
आता ते जे लिंक तेव्हा ती समोरचं ही वाळ आहे, ते ह्याची मुळी जर त्यात गुंतली तर ती पण वाढायचं.
हो. हं.
आणि ती काय साईडचं पण झालं ना, सुकलं ना.
चालेल चालेल, सुकले.
आता एकतर खंड पाडा ही असा लगेच तात्पुरता खंड पाडा, नाहीतर आम्ही आळवणी देतो इकडून 5 झाडाला आणि इकडून 5 झाडाला आळवणी करायची, सगळ्याला सोडायची
हं. बरं. हं. 5 बरं.
पाणी वाटे
गरज.
चालतंय.
इकडून तिकडे ट्रान्सफर लगेच होतं.
हो हो. बरं.
अजून टॅप रोड बद्दल माहिती सांगा तुम्ही.
ही आपली ही आहे ना, ही टॅपरूट ना, ही सगळ्यात महत्त्वाचं मेन आहे ह्याला टॅपरूट. टॅपरूट नंतर मग ही व्हाईट रूट येते. त्या टॅपरूट थांबलं का ही जायला फ्लोएम सिस्टीम थांबते.
हं, हं, हं. बरोबर.
थांबली का आपटेक उचलायचं, वर पाणी खालून वर जाणार, सगळं थांबून जातं, तेव्हाच गती कमी होते.
हो, पूर्णच थांबतंय. हां.
आणि मग ही 35-40 दिवसानंतर ही तुम्हाला मग ती जाणवायला चालू होतं आणि सुकत जातं, सुकत सुकत तेव्हा शेंड्याची उलटी पानं जन्मायला चालू होते ती 40-45 दिवसानंतर.
बरोबर. हं.
त्यामुळे ती लई महत्त्वाचं आहे विल्टिंगचं, वाळला खत टाकणं.
बरोबर.
कुजलेला शेणखत वापर करायचा.
हम्म.
हा,
कुजलेला एकदम.
आता सगळ्या शेतकऱ्याला म्हणल्यावर ती होत नाही, कुजलेला ती होत नाही, पण त्या थोडी काळजी
हम्म.
नाही, करावं लागेल आता.
घ्यायलाच लागणार आहे.
आता एवढा खर्च, हा खर्च परवडत नाही, करावं लागेल काहीतरी बदल केल्याशिवाय पर्याय नाही.
हां, तेच करावंच लागणार. हो,
नाही.
मगाशी काय म्हणलं, असं झाल्यावर ना सगळं पडतंय, ड्रॉपिंग होत, त्याचं काय कारण शोधलं होतं का?
हो हो, ड्रॉपिंग.
नाही.
नाही.
ही जे ज्यावेळेस तुमचं जे वाय आकार आहे, म्हणजे वायमधला, ही ज्यावेळेस वाय आकार ज्यावेळेस हार्ड बनतो त्यावेळेस हार्ड बनलं की ऑटोमॅटिक वायमधलं ड्रॉपिंग होतं ऑटोमॅटिक, म्हणजे त्याला चिटकूनच धरणं आलं लक्षात काय.
हं, हं. बर. हं. बरं बरं बरं. बरोबर आहे ह्याच्यातलं.
हम्म.
हां.
ह्याच्यातला हा जो वाय जर तो हार्ड बनला तुमचा असा एकदम कडक बनला तर वायमधलं तुमचं ड्रॉपिंग होणार.
हं, हं, हं. बरं.
हम्म.
आता वाय हार्ड बनवू नये म्हणून पण टेक्निक आहे, म्हणजे थोडासा लयच तुम्ही हार्ड जर बनवाय गेला किंवा काय करायला गेला तरी अडचण होते.
बरोबर. हां हां.
आता तुम्ही ह्याच्यात पावसाळ्याच्या वेळेस काय मारलं होतं ह्याला?
पावसाळ्याच्या वेळेस म्हणजे नेमकं काय?
ह्याला हे गेलं होतं का टिल्ट, वेस्पा वगैरे काय, किंवा कोनिका वगैरे, कॉपर वगैरे काय?
काय नाही. कोणी का वापर.
हां, म्हणजे कोनिकाचा वापर केला की ही जी वाय आहे, म्हणजे इंटरनोडमधला वाय आहे किंवा अँटीबायोटिक गेलं किंवा कॉपर गेलं, हा वाय हार्ड बनतो.
हं, हं.
म्हणजे असं नाही की वापरायचंच नाही, असं नाही, वापराय तर लागणारच आहे
बरं. हं, हं.
त्या
तुम्हाला
हं, हं.
प्रमाणात किंवा
बरोबर.
प्रमाणात किंवा ती स्टेप बघून.
स्टेप बघून.
हं.
आणि हे परत हार्ड झालं की वाय असा कडक बनतो, कडक बनलं की ती धरतच नाही, तर तेच ती धरत नाही आणि ते ड्रॉपिंग.
बरोबर आहे. हां, हां. तुम्ही एक हे टाकलं होतं म्हणजे टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली की सगळी काय ते ऑप्शन ते काय हे करता म्हणून पुढचं एक तुम्ही टाकलं होतं.
मग गेली तर आता काय झालं तुम्हाला सांगतो, आता ही काळ कुठं होता मागच्या एक 10 वर्षाचा, आता 62.5 ॲमिनो ॲसिड आहे,
हम्म.
हं,
62.5% ॲमिनो ॲसिड ही आता सगळ्यात आपण हायेस्ट समजतो, बाबा ह्याच्यात ॲमिनो ॲसिड आहे आणि ही केलं पाहिजे. त्याच्या पुढं खरंच टेक्नॉलॉजी गेलेली, पण मार्केटला जागृती नाही. किंवा तुम्ही यूट्यूबला टाकलं सगळ्यात 5 टॉप हे काय टॉनिक PGR म्हणून टाकलं तर काय येणार आहेत, हीच नावं येणार आहेत.
हं, हं. हेच येणार, बरोबर आहे.
मग ह्याच्या पलीकडे आपण विचार करायचाच बंद केले, पण टेक्नॉलॉजी एवढी फास्ट गेली की निघून ही मागं 10 वर्ष सुटून गेले, पण त्याचा आपण डोक्यातच आणत नाही, मला हीच पाहिजे तीच भारी आहे.
हं, हं.
म्हणजे असं आपण कुठल्या प्रोडक्टला नावं ठेवायचं नाही किंवा कंपनीला नावं ठेवायचं, पण तुम्ही बदला.
हो.
आज कुठला मोबाईल घेतला त्याच्यावर आलंच असेल व्हर्जन तुमचं, कुठला ॲपलचं काय
हम्म. हम्म.
16.
15 Pro.
15 Pro घेतला त्याच्यावर व्हर्जन आलंच महिना 2 महिन्यात त्याच्यात.
हम्म. होय.
तसं आहे ह्याच्यात, हे माणसाच्या शरीराचा शोध लागत आलाय म्हणा, अंतिम टप्पा आहे किंवा लागल म्हणजे अभ्यास नाही, पण हे झाडाचा अजून 25% बी शोध नाही.
बरोबर आहे. हां.
बघा तुम्ही सगळी थिसेस उघडा किंवा काय पण नाही, मग ही शोध जसा लागेल तसं बदलणं गरजेचं आहे.
नाही, बरोबर आहे.
आपण मागच्या 10 वर्षात जाऊन उपयोगच आहे, करणं गरजेचं आहे.
उपयोग नाही, उपयोग नाही.
त्यामुळे असंच नाही की हां ते बदलल्याशिवाय, त्यामुळे असं नाही की शेवटच आहे SIBN ऑप्टान टाटा बार बायोझॅम ही शेवट नाही.
नाही, बरोबर आहे. नाही, बदलल्याशिवाय पण पर्याय नाही. हो हो, टाटा बाहेर बायोसाईम पण टाकलं होतं, बरोबर.
हां न, ही शेवट नाही, ह्याच्या पलीकडे जग लांब आहे.
हां.
त्याचा अभ्यास करूया आणि त्याचा वापर करूया. म्हणजे हां आपल्याला काय कोणाचं मार्केटिंग करायचं बी नाही आणि कोणाचं नाव ठेव, पण ह्याच्या पलीकडे आहे जग, ह्याच्या पलीकडे आहे, त्याचा वापर करूया आणि उत्पन्न डबल काढता येईल.
हं, हं.